shiv trekkers, गोष्ट एका प्रवासाची.
नमस्कार मंडळी, shiv ट्रेकर्समध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आत्ता आपण आहेत जुन्नर तालुक्यामध्ये असणारं एक छोटंसं गाव नेतवड. आता ह्या नेतवड गावामध्ये आपण का आलो, कशासाठी आलो हे तुम्हाला सांगणारच आहे. खरं तर काल होळी झाली आणि आपल्या वरच्या भागात म्हणजे घाटाच्या वरच्या भागात होळी मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. तसंच कोकण भागातही शिमगा हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. कोकणचा शिमगा हा महाराष्ट्रामध्ये पाहण्यासारखा असतो. तर आज आपण होळीला काय गावाकडे नव्हतो, पण आज आपण होळीनंतर जी धुळवड असते त्या धुळवडीसाठी आपण गावाकडे आलो होतो. काही सकाळी आपण आपल्या आळीच्या जवळची किंवा गावाच्या जवळची काही मुलं वगैरे बघितली आपली रंग धुळवड खेळताना. तर सकाळचा कार्यक्रम झाला, तर त्याचा संध्याकाळी एक कार्यक्रम असतो नेतवड गावामध्ये, तो कव्हर करण्यासाठी आज आपण नेतवड गावात आलो. तर आपला एक मित्र आहे जो क्लासमेट, तू कितीपर्यंत होता आपल्यावर शाळेला? आठवीपर्यंत. कितीपासून?
पहिलीपासून.
पहिलीपासून होता, म्हणजे पहिलीपासून हे आठवतंय, पण कितीपर्यंत होतं ते माहिती नव्हतं. नितीन डोके आणि हा आपला हा क्लासमेट आहे, आठवीपर्यंत हा पहिली ते आठवी पिंपळवंडीला शाळेला बरोबर होता. आज आपण त्यालाच कॉन्टॅक्ट करून ह्या भागामध्ये आलो. हा कुमशेतला राहिला आहे, कुमशेत ना, कुमशेतला राहिला आहे. आणि तुझे कोण आहे तिकडे पाहुणे नेतवड गावात?
मामा आहेत, मावस मामा.
त्याचे मावस मामा आहेत. आणि ह्या गावामध्ये एक संस्कृती आहे की ती अजूनही मोठ्या प्रमाणात जपली जाते. खरं तर ती संस्कृती आपल्या पिंपळवंडी भागात सुद्धा होती. त्याला वीराचा पाडवा म्हणतात. म्हणजे होळी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लहान मुलांना किंवा ज्या घरात जो मोठा व्यक्ती असेल पुरुष म्हणून, तर त्याला ते चाफ्यांची फुलं लावून त्याला ते थोडंफार सजवून एक झेंडा हातामध्ये आणि एक देव असतो, त्याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहे. अशा प्रकारे त्याला सजवून ही लोक बिना चपलाचे गावामध्ये एक असा राऊंड मारतात, त्याला आपण मिरवणूक म्हणतात. आता ही मिरवणूक हे सगळा प्रकार पाहून मला वाटतं बरेच वर्ष झाले, मग आपण चौथी पाचवीला किंवा सहावीला असं पाहिलं असेल, त्याच्यानंतर ते काही प्रथा बंद झाली हळूहळू, बरोबर ना? नाही, चालू आहे, पण ती जेवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे तेवढ्या प्रमाणात होत नाही. पण नेतवड गावामध्ये सगळ्यात मोठी परंपरा अजूनही चालू आहे, तिथली संस्कृती अजूनही जपण्याचं काम या ठिकाणी, या ठिकाणचे लोक, या ठिकाणचे सर्व लोक हे अजूनही ती संस्कृती पाळतात. आज आपण तोच व्हिडिओ करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आता बघूया या संस्कृतीचा आपण थोडी माहिती घेऊया, काय भेटली तर माहिती तुम्हाला नक्की सांगू. आणि ही मिरवणूक कशी असते किंवा इथला कार्यक्रम कसा असतो हे एक आपण टिपूया. चला बस मामांकडे जाऊया. कोणत्या मुलाला सजवलं ते जरा दाखवा आम्हाला. चल, आता आपण नेतवड गावामध्ये माळवाडीच्या का घरी आलेलो आहे. मामांचं नाव काय?
दगडू लक्ष्मण तामाने, निवृत्ती लक्ष्मण तामाने.
दगडू लक्ष्मण तामाने.
आणि निवृत्ती लक्ष्मण तामाने.
बर, हा त्यांचा मुलगा?
हा नातू आहे.
नातू आहे.
मुलगा आहे.
बर, ओके. तुमच्या घरातला जो मुलगा असेल मोठा, मग त्याला सजवतात?
हो.
बरोबर ना? घरातला कोणता पण लहान मुलगा कोणता पण, म्हणजे घरातला पहिला दुसरा असला तरी चालतं, असं काय नाही, फक्त मुलगा हवाय.
घरातला लहान मुलगा कोणता? मुलगा बाई.
म्हणजे तो वीर देवता म्हणून त्याचा तिथे हे केलं जातं. ठीक आहे. ह्या ठिकाणी याला अशी टोपी, पांढरी टोपी, ता पायजमा, कुर्ता पायजमाच का?
हो.
हां, आता ह्या पद्धतीने याला हे बघू शकता तुम्ही, हे जे आहेत चाफ्याचीच फुलं वापरतात फक्त, याच्या हातामध्ये सुद्धा गुंडाळलेली आहेत. आणि हे क्रॉसमध्ये ह्या माळा आहेत ना, ह्या गाळ्यामध्ये टाकलेल्या आहेत. तयार आहे का? काजळ लावले का तू? अरे वा. चला, बाबांच्या म्हणण्याप्रमाणे या ठिकाणी हे रुमाल आहे, पांढरं शुभ्र कापड, आणि हे आहेत देवाऱ्यातलं वीर देवता, आणि ही खोबऱ्याची वाटी, आणि हा काय गुलाल आहे का? गुलाल आहे. आता हे कसं करतात, काय करतात नेमकी सांगा बसा.
याची तळी भरायची की
नाही, हे आता काय करतात ते सांगा.
आता हे हातात घेऊन जायचं. हातात घेऊन.
ठीक आहे, म्हणजे बांधतात आता हे. बांधा बांधा. तर हे अशा प्रकारे आता हे कपड्यामध्ये हे बांधतात. हे वाटी आहे, वाटीमध्ये गुलाल आहे, मग तो देव आहे वर. आता हे कशा प्रकारे बांधतात ते पण तुम्हाला दाखवतो मी. बांधून झालं हे. ओके.
हे असं पकडलं जाणार.
बर, आता ह्या मुलांनी हे असं पकडायचं.
असंच पकडायचं.
अरे वा. आता हे अशा प्रकारे याच्या पायाला हे असं मेहंदी काढलेली, म्हणजे खरं तर कुंकवाने केलेलं आहे ते डिझाईन. पायामध्ये सुद्धा गुलाची चाफ्याची फुलं बांधलेली आहेत. आता हे हातामध्ये तो देव दिलेला आहे उजव्या हातामध्ये, डाव्या हातामध्ये पताका, पताकाला सुद्धा चाफ्याची फुलं सुद्धा बांधलेली आहेत. अशा प्रकारे हा मुलगा तयार आहे आता मिरवणुकीसाठी जायला. या गाडी गाडी काढा तुमची.
तू चल पुढं चल. आता हे माळवाडी गावामध्ये जे मंदिर आहे त्या मंदिराकडे याचं प्रस्थान होणार आहे, ते चाललेले आहेत. आपणही जाऊया थोड्या वेळाने लगेच मागे यांच्या.
जाऊ जाऊ जाऊ. तुम्ही चला, तुम्ही चला. तुम्ही चालत राहा, माझं चाललंच आहे.
आता आपण ही यात्रा जवळजवळ मध्यंतरी आलेली आहे. आता थोड्याच वेळाने ही यात्रा एक ठराविक पॉईंट जवळ जाणार आहे. तुम्ही बघू शकता मागं एक आगळी वेगळी यात्रा आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये पाहत आहे. होळी संपल्यानंतर पाडव्याला ही मिरवणूक निघते. याला वीरचा पाडवा असं म्हणतात. एक आगळी वेगळी अशी परंपरा आपण आज जुन्नर तालुक्यामध्ये बघतोय.
या ठिकाणची असणारी जी वीरची यात्रा आहे ही जुन्नर तालुक्यातील फेमस यात्रा आहे आणि हीच यात्रा पाहण्यासाठी आज जुन्नर तालुक्यातील नेतवड या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. नक्की एक आगळी वेगळी परंपरा या जुन्नर तालुक्यातील आहे. आपण पाठीमागच्या साईडला पाहतोय की सर्व गावकरी मंडळी नेतवडमधील माळीवाडीमधील ही या ठिकाणी सर्व एकत्र येऊन हा संपूर्ण सोहळा पाठीमागच्या साईडला आपण पाहत असेल.
आज आपण नेतवड गावामध्ये माळवाडीमध्ये आलेलो आहे. आपल्याबरोबर गाईड प्रशिक्षणामध्ये एकत्र होतो आपण. आपला एक मित्र आहे, तर त्या आज त्या गावातलाच आहे. इथे आल्यानंतर ओळख झाली आपली, तर त्याचे काय म्हणणं आहे किंवा काय प्रकार आहे हा आपण त्याच्याकडून जाणून घेऊ थोडक्यात.
आता वीराचा पाडवा हा म्हणजे हा पारंपरिक पद्धतीने हा साजरा केला जातो. तर हा पारंपरिक पद्धतीने साजरा करत असताना हा वीराचा पाडवा हा देव म्हणजे आपण असं म्हणतात की देव असतो जो वीराचा, तर तो पारंपरिक पद्धतीने गावात आणला जातो आणि तो देव नाचवला जातो. असे ही पारंपरिक पद्धतीने असं हे म्हणजे जुन्या लोकांचे जे आहेत तर अशी ती म्हण आहे, त्या पद्धतीने असे सांगितलं जातं की बाबा पालखी असते, पालखीमध्ये भजन वगैरे आणि वीर काढला जातो. अशा पद्धतीने मग पालखी सोहळ्यामध्ये सगळेजण वीर काढून देवाला नाचवलं जातं. अशा पद्धतीने वीराचा पाडवा काढला जातो.
चालेल, धन्यवाद. आता हे पाठीमागे एक मंदिर दिसतंय, पंचमुखी मंदिर असं म्हणतात. आता आपण ज्या ठिकाणी मिरवणूक त्या ठिकाणी आल्यानंतर संपणार आहे त्या ठिकाणी एक मंदिर आहे, त्या मंदिराचं नाव आहे पंचमुखी मंदिर. या ठिकाणी ह्या मंदिराला प्रदक्षिणा केल्यानंतर ह्या ठिकाणी मिरवणुकीची सांगता होते. आता पुढे जाऊन बघूया काय पाहायला भेटतंय आपल्याला.
हिंदू धर्मामध्ये तसा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होळीचा सण फाल्गुन पौर्णिमेला साजरा होतो, परंतु पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्यातलं हे एकमेव असं गाव आहे की ज्या नेतवड माळवाडी गावामध्ये वीराचा पाडवा अतिशय होळीच्या दुसऱ्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतो. त्यामध्ये देवाऱ्यामध्ये असणारा देव जो आहे वीर, त्या वीराच्या बरोबर एका खोबऱ्याच्या वाटीमध्ये गुलाल टाकून तो वीर एका हातामध्ये आणि एक ध्वजा पताका म्हणून ही जी भगवी पताका दिसतात ती भगवी पताका एका हातामध्ये घेऊन प्रत्येक घरातला एक व्यक्ती, एक छोटासा मुलगा एक वीर म्हणून त्याची एका नवरदेवासारखी सजावट केली जाते आणि संपूर्ण गावामध्ये वाजंत्र्यांच्या बरोबर त्यांची मिरवणूक काढली जाते. या आमच्या यात्रेमध्ये माळवाडी परिसरातीलच नव्हे तर या माळवाडीमधून गेलेल्या ज्या महिला आहेत, ज्या सासूरवासनी म्हणून बाहेर गेलेल्या मुली आहेत, त्या सगळ्या आपल्या माहेरी येतात. तसंच आमच्या गावचे जे लोक आहेत पुणे, मुंबई किंवा इतर शहरामध्ये नवे नवे बाहेरगावी कुठे जे असतील ते सगळे या यात्रेच्या निमित्ताने आमच्या ग्रामदैवत पायरीचा राजा गवळीबाबा आणि पंचमुखी या देवाचा हा मोठा उरूस भरला जातो आणि त्या यात्रेच्या निमित्ताने संपूर्ण गावकरी ज्या या ठिकाणी या यात्रेच्या निमित्ताने उपस्थित राहतात आणि आनंदामध्ये सहभागी होतात. संध्याकाळच्या वेळेला साधारणतः 4-5 वाजता आमच्या पायरीच्या राजाच्या मंदिरापासून म्हणजे जे ग्रामदैवत आहे त्या ग्रामदैवतापासून तर या पंचमुखीच्या मंदिरापर्यंत खूप मोठी दिंडी सोहळा निघाला जातो. वारकरी संप्रदायाचे एक पताका बरोबर घेऊन आणि या वारकरी संप्रदायाच्या भजन मंडळाच्या बरोबर या सगळ्या युराच्या पताका बरोबर घेऊन संपूर्ण परिसरातील पुरुष वर्ग आणि त्याच्या पाठीमागे जो महिला वर्ग आहे तो सुद्धा देवाधिकाची काही गाणी आणि काही गवळणी, काही पदं म्हणले जातात, ते याच्या पाठीमागं येत असतात. अशा पद्धतीने या यात्रेचं खरं तर महत्त्व मला वाटतं आमच्या जुन्या जाणत्या मंडळींना सांगता येणार नाही. शेकडो वर्षापूर्वीची ही जी परंपरा आहे ती परंपरा याही पुढे अशाच पद्धतीने आमच्या सर्व नवीन तरुण मंडळींनी, ग्रामस्थांनी चालू ठेवलेली आहे. इथून पुढे ही परंपरा अशाच पद्धतीने चालू राहील. धन्यवाद. महाराज
पंचमुखी बाबा महाराज की जय, शिवाजी महाराज की.